Hello friends, F N D Creation आपलं पुन्हा स्वागत आहे. आज आपण बनवूया फोडणीचं वरण. वरण तुम्ही खूप प्रकाराचे खातात, पण आज आपण वेगळं बघूया. त्याच्यासाठी मी डाळ शिजवून घेतली आहे आणि ती आता उकळायला ठेवली आहे आणि दुसरी बाजूला आपण फोडणी करूया. त्याच्यासाठी मी घेईले तूप. आपलं तूप विरघळत आहे तोपर्यंत आपण बघूया की मी ह्याच्यासाठी काय काय सामग्री घेतली आहे. त्याच्यासाठी घेतलं आहे मी टोमॅटो, कढीपत्ता, मिरची चिरलेली, लसणाची पेस्ट, मीठ, हळद, धने पावडर, जिरं आणि हिंग मसाला. आपलं तूप चांगलंच विरघळलं आहे आता. आता आपण ह्यात टाकूया जिरं. जिरं बरोबर झालेलं आहे. आता टाकू हिंग. आता टाकू कढीपत्ता फ्रेश. त्याच्यानंतर टोमॅटो. आता आपण त्याला हलवून घेऊया. आता आपण यात टाकू मिरची. मी मिरची बारीक कट करून घेतली आहे, त्याने काय त्याची चव चांगली येते. आता त्याला पाच मिनिटं शिजवून देऊया. आता त्यात टाकूया आपण लसणाची पेस्ट. यावेळी तुम्ही गॅसची फ्लेम लोज राहू द्या, म्हणजे काय आपली फोडणी जळणार नाही. आता आपण ह्याला हलवून घेऊ आणि थोडंसं मीठ टाकूया. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकताय, कमी जास्त करू शकताय त्याला. आता पाच मिनिटं आपण त्याला फ्राय होऊन देऊया. त्याच्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवून देऊ पाच मिनिटं, म्हणजे ते चांगलेच टोमॅटो शिजतील. तोपर्यंत आपण डाळीकडे बघूया. डाळीत आता हळद आणि धने पावडर टाकूया. तुम्ही बघत असाल डाळ उकळून चांगली झालेली आहे.
आता त्याला हलवून घेऊ, उकळू द्या त्याला बारीक लो फ्लेमवर. डाळ छान उकळती आपली. आपण यात फोडणीचं वरण करतो म्हणून आपण यात गूळ नाही टाकणार आहे. आपण यात आता लिंबू टाकूया. आता हलवून घेऊया आपण आणि दुसरी बाजूला आपण बघू आपली फोडणी झालेली आहे का तयार. छान टोमॅटो पण छान शिजलेले दिसत आहेत आता. त्याला आपण त्याला आता आपण हलवून घेऊया, एक रस होत होत आहे तोपर्यंत. आणि त्याला तुम्ही चमच्यानीच हे करा, मॅश करा, म्हणजे काय ते पूर्णपणे एक रस होईल. तुम्ही बघत असाल टोमॅटो मॅश झालेले आहेत, पूर्ण मिरची शिजली आहे, फोडणी छान झालेलीच आहे शिजून आता टोमॅटो पण. आता आपण यात डाळ टाकूया. आता आपण याला बरोबर मिसळून घेऊया आणि थोडी वेळ उकळू देऊ. त्याच्यासाठी तुम्ही फ्लेम फास्ट करू शकता. तुम्ही बघत असाल डाळ छान उकळती आता आपली आणि तयार आहे खायला. त्याला तुम्ही भाताबरोबर छान लागते, खाऊ शकता तुम्ही भाताबरोबर. ती मुलांना खूप आवडते, कारण काय नेहमी आपण वरण गोड बनवतो ना, पण हे काहीतरी वेगळं. ह्यात तुम्ही फ्रेश कोथिंबीर टाकून सर्व करून खाऊ शकताय. Thank you for watching.